नमस्कार, शुभ सकाळ. Vithai Newsमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज 18 जून सकाळी 6 वाजता उजनीची स्थिती, त्याचबरोबर उजनीमधून दौंडमध्ये येणारा विसर्ग किती आहे याची अपडेट मी आपणाला देणार आहे. 18 जून आज सकाळी 6 वाजता उजनीची टक्केवारी ही वजा 47.56% इतकी असून काल सकाळी हीच उजनीची टक्केवारी 48.31% इतकी होती. म्हणजे 24 तासामध्ये उजनीत संथ गतीने पाणीसाठा वाढला असून 0.75% इतका पाणीसाठा गेल्या 24 तासामध्ये वाढलेला आहे. आज सकाळी 6 वाजता 38.18 TMC इतका पाणीसाठा झाला असून अजूनही उजनी धरण मायनसचा विळखा तोडून प्लसमध्ये येण्यासाठी 25.48 TMC इतक्या पाण्याची गरज आहे. दौंडचा विसर्ग थोडासा वाढला आहे. काल सकाळी 3248 क्युसेस इतका विसर्ग होता. आज सकाळी किंचित वाढून 3472 क्युसेसचा विसर्ग दौंडमधून उजनीमध्ये मिसळत आहे. वाढ थोडीशी जरी असली तरी दिलासादायक आहे. दौंडचा विसर्ग कमी न होता तो वाढायला लागला ही समाधानाची बाब आहे. तर काल दिवसभरामध्ये घाटमाथ्यावरती मात्र पावसाची विश्रांती कायम आहे. पुणे परिसरामध्ये पाऊस थांबलेलाच आहे. काल दिवसभरामध्ये पळसदेवला 35 मिलीमीटर, करमाळ्याला 57 मिलीमीटर आणि श्रीगोंदाला 19 मिलीमीटर इतक्या पावसाची नोंद आहे. उजनीच्या वरील भागात घाटमाथ्यावरती भीमाशंकरला पावसाची विश्रांती कायम आहे. खिरेश्वरला पावसाची नोंद आहे. त्याचबरोबर घोटधरण परिसरामध्ये 38 मिलीमीटर, चासकमान धरणावर 7 मिलीमीटर, खिरेश्वर 30 मिलीमीटर तर दिवे धरण परिसरामध्ये 24 मिलीमीटर इतक्या पावसाची नोंद झालेली आहे. इतर ठिकाणी तुरळक पाऊस वगळता कुठेही पावसाची नोंद नाही. प्रामुख्याने उजनीचं पाणलोट क्षेत्र आणि उजनीला ज्या घाटमाथ्याच्या पावसाचा परिणाम होतो त्या घाटमाथ्यावरती मात्र पाऊस नाही. हा घाटमाथ्यावरचा पाऊस लवकरच मुसळधार बरसेल आणि उजनीमध्ये दौंडमधून लाखापेक्षा जास्त आवक यायला सुरुवात होईल हीच अपेक्षा आहे आणि तरच आपलं उजनी धरण लवकरच मायनसचा विळखा तोडून प्लसमध्ये येणार आहे.